नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे या हप्त्याविषयी काही महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे आणि जुलै महिन्याचा हप्ता नक्की कधी भेटणार आहे त्याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर जर नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची नवनवीन माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा सण आहे आणि त्यापूर्वीच म्हणजे जुलै महिन्याचा जो हप्ता आहे शक्यतो 31 जुलैपर्यंत जुलै महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वर्ग होण्याची शक्यता आहे. 31 जुलैच्या आत जर हा हप्ता जमा नाही झाला तर 5 ऑगस्टच्या अगोदर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जे जुलै महिन्याचे पैसे आहेत ते नक्की या ठिकाणी मिळणार आहेत, अशा प्रकारची माहिती थोडीशी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती आत्ताच्या व्हिडिओमधील आजच्या व्हिडिओमधील काही महत्त्वाची अशी अपडेट, काही महत्त्वाची अशी माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की आपल्या गावातील ग्रुपवरती शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.